नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची जाहिरात सांगली जिल्ह्याची प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीकरिता कोणत्या महिला उमेदवार पात्र आहेत, त्यांचा वयोमर्यादा काय राहणार आहे, परीक्षा होणार आहे किंवा नाही, का डायरेक्ट तुमची निवड होणार आहे, अट काय दिलेली आहे, कोण फॉर्म भरू शकणार आहे, कोणता कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी असाल तर फॉर्म भरता येणार आहे, याविषयी डिटेलमध्ये तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघणे गरजेचं आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट व्हिडिओ पाहता येणार आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये तुमची आता अंगणवाडी सेविका मदतनीस पदी निवड झाल्यानंतर तुम्हाला वरच्या पदाकरिता अभ्यास करणे गरजेचं आहे, कारण त्याचं जे पेमेंट आहे अंगणवाडी मुख्य सेविकेचं एस थर्टीन चाळीस हजार रुपये बेसिक पेमेंट आहे. आणि बॅच आतापासून जर तुम्ही बॅच जॉईन केली तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे आगामी जाहिरातीकरिता. ओके, याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन कम्प्लीट लागणार आहे आणि जे अभ्यासाचं नियोजन आहे किंवा टेस्ट सिरीज असेल, रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये व्हिडिओ असतील, ते सुद्धा तुम्हाला वेळेअभावी जर पाहता येत नसतील तर अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा पण अकॅडमीने उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि आयसीडीएस हे सर्व विषय शिकवले जाणार आहेत. एकशे अठ्ठावीस पदाची सरळ सेवेची जाहिरात आहे आणि अंतर्गतची दोनशे बहात्तर पदाची येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर जी महत्वाची अपडेट आलेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे सांगली जिल्ह्याची, त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. अंगणवाडी मदतनीस या रिक्त पदावरती नियुक्तीबाबत सर्वसाधारण अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत जाहिरातीमध्ये. बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली कडील आपल्या नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या खाली नमूद केलेल्या अंगणवाडी केंद्रातील रिक्त मदतनीस या मानधनी पदासाठी सात फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी, बघा कधीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत, सात फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी पर्यंत, अजून उद्याचा दिवस शिल्लक आहे. तर ज्यांनी कोणी फॉर्म भरले नसतील तर फॉर्म भरून घ्यायचे आहेत. या पदाची परीक्षा होणार नाही. तुम्हाला दहावी बारावीच्या किंवा ग्रॅज्युएट असेल, M S C I T असेल किंवा अनुभव असेल त्यानुसार तुमची निवड केली जाणार आहे. या कालावधीत सुट्टीचे दिवस वगळून सायंकाळी सहा वाजेपर्यंत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली यांच्या कार्यालयात अर्ज मागविण्यात आलेले आहेत. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. बघा कुठकुठची जागा आहेत. कडेगाव, कडेगावच्या आहे कवठे महांकाळ, त्यानंतर खानापूर आहे, जत, पलूस, शिराळा, कुठले कुठले जत, पलूस, शिराळा या ठिकाणच्या ज्या अंगणवाडी आहेत नागरी भागातील त्या ठिकाणचे तुम्हाला जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे ज्याचं मानधन सात हजार पाचशे रुपये राहणार आहे आणि अंगणवाडी सेविकेचं तेरा हजार पाचशे. अटी आणि शर्तीनुसार खाली दिलेल्या आहेत, बघूया आपण काय दिलेले आहे त्यांनी. पात्र इच्छुक उमेदवार महिला उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज स्वाक्षरीसह परिपूर्ण सादर करणे आवश्यक आहे. सोबत अर्जाचा नमुना पण दिलेला आहे आणि या सगळ्या पीडीएफ आपल्या Telegram चॅनलला उपलब्ध आहे. तुम्हाला डबल ओ अकॅडमी किंवा लिंक दिलेली आहे खाली, त्या लिंकवरती जाऊन Telegram चॅनल जॉईन करायचं आहे. त्यावर सविस्तर तुम्हाला माहिती पाहता येणार, पीडीएफ डाउनलोड करता येणार आहे. अर्जासोबत लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आणि प्रतिज्ञापत्र पण जोडणे कंपल्सरी अनिवार्य आहे. अर्जासोबत जन्म नोंदीचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, विवाहित असल्यास विवाह नोंदणी दाखला, विवाहापूर्वीच्या विवाहानंतरच्या नावाची व्यक्ती जर एकच असल्यास दाखला, खाली दर्शविल्याप्रमाणे अ ते ई पर्यंत आवश्यक प्रमाणपत्र छायांकित प्रती सक्षम प्राधिकारी करून साक्षांकित करून जोडणे आवश्यक आहे, झेरॉक्स कॉपी. ओके. शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे? अंगणवाडी पदविका मदतनीस करिता किमान बारावी उत्तीर्ण असलेली महिला फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर वास्तव्याची अट काय दिलेली आहे? रहिवासी असणे, अर्जदार त्यास नगरपालिका, आता हे शहरीचे आहे अंगणवाडीची, तर नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कार्यक्षेत्रातील स्थानिक रहिवासी उमेदवार असणे गरजेचं आहे. वयाची अट आहे किमान अठरा ते कमाल पस्तीस वर्ष वयोगटातील महिला याकरिता फॉर्म भरता फॉर्म भरू शकतात. फक्त विधवा महिलांसाठी वयोमर्यादा चाळीस वर्ष केलेली आहे, पाच वर्ष शिथिल करण्यात आलेले आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचा असेल तर जास्तीत जास्त दोन अपत्य जर असेल त्यांना फॉर्म भरता येणार आहे. त्याकरिता लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे त्यावरती प्रतिज्ञापत्र पण लिहिणे किंवा स्वाक्षरी करणे बंधनकारक आहे. त्यानंतर भरती प्रक्रिया राबविण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा म्हणजे उर्दू, मरा, हिंदी, माडियार, गोंड, कोकणी, पावरा, कोरकू इत्यादी ज्या भाषा लिहिता व वाचता येणे आवश्यक आहे. उमेदवाराची नियुक्ती करण्याबाबत येईल. तथापि अशा उमेदवारांनी दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर, डीएड, बीएड या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढे दिलेलं आहे गुणवत्ता यादी प्रमाणे प्रथम क्रमांकाच्या उमेदवारास नियुक्ती दिली जाणार आहे. ज्यांना जास्त मार्क आहेत दहावी बारावी मध्ये त्यांचा विचार केला जाणार आहे. यामध्ये आवश्यक कागदपत्र तुम्हाला दिल्याप्रमाणे विहित नमुन्यातील अर्ज सादर करणे गरजेचं आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, जन्म आधार कार्ड नंतर जन्म दिनांक बाबत नोंद असल्यास शाळा सोडल्यास प्रमाणपत्र किंवा जन्म नोंदणीचा दाखला नगर परिषद मधील चालेल. अर्जदार विवाहित असल्यास विवाह नोंदणी दाखला, मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेटची प्रत पण चालेल. त्यानंतर बारावीचा सर्टिफिकेट, पदवी, पदव्युत्तरचे डॉक्युमेंट आहेत, बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा सर्टिफिकेट असेल, degree certificate, D Ed, B Ed आणि तुमच्याकडे जर एम एस सी I टीचं प्रमाणपत्र असेल ते, विधवा असेल, अनाथ असेल त्याचं प्रमाणपत्र असते. उमेदवाराचा जात मागास प्रवर्ग जर असेल तर नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. आणि अंगणवाडी आणि मदतनीस यांचा अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला याचा याकरिता प्राधान्य दिलं जाणार आहे. याची पण नोंद घ्यायची आहे. तुम्हाला संपूर्ण कागदपत्र बालविकास प्रकल्प अधिकारी अमोल पाटील आहेत, वर्ग एक, जिल्हा सांगली यांच्या सहीनिशी हे अर्ज सादर करण्याकरिता दिनांक ठिकाण पण आपल्याला दिलेलं आहे. बाल बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली यांचे कार्यालय, श्री खंडोबा मंदिर समोर, Jijamata housing society, Varnali road, Vishrambag, Sangli. Okay, या पत्त्यावरती तुम्हाला तो अर्ज पाठवायचा आहे किंवा समक्ष नेऊन दिला तरी चालेल. वेळ कमी राहिलेला आहे, उद्याचा दिवसच खाली शिल्लक राहिलेला आहे. तुम्हाला अर्जाचा नमुना पण खाली दिलेला आहे, त्याची झेरॉक्स काढून घ्यायची, फोटो लावायचा आहे, तुमचं पदाचं नाव, कोणत्या पदाकरिता बाकीची इन्फॉर्मेशन आहे ती पण भरून द्यायची, फिलअप करायची आहे. स्वाक्षरी पण लहान कुटुंबाचं प्रमाणपत्राकरिता पण नमुना दिलेला आहे. स्वयं घोषणापत्र असेल, संपूर्ण रहिवासीचा रहिवासी स्वयं घोषणापत्र असेल, त्या संपूर्ण जे नमुने आहेत अर्जाचे ते दिलेले आहे. तुम्हाला फक्त त्याची प्रिंट काढायची आहे आणि भरून द्यायचे आहे. त्यानंतर बघा, ज्या अंगणवाडी सेविका आहेत आता सध्या कार्यरत आहेत, त्यांना दहा वर्षाचा अनुभव असेल किंवा ज्यांचं वय पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी असेल त्यांना अंतर्गत करिता दोनशे बहात्तर पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता आतापासूनच बॅच जॉईन करून अभ्यासाला लागायचा आहे. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. यामध्ये आयसीडीएस, संगणक विषयासहित सर्व विषय छान प्रकारे शिकवले जाणार आहे. तुमचं पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे आणि दोनशे पैकी एकशे तीस एकशे चाळीस प्लस मार्क कसे मिळवायचे त्याकरिता आपण तयारी करून घेतली जाणार आहे. ओके, ठीक आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.